महिषासुराचा वध कोणी व कोणत्या ठिकाणी केला हे तुम्हाला मागच्या व्हिडिओत समजलंच असेल. तर चामुंडेश्वरी टेम्पल पाहून आम्ही आमच्या पुढच्या पॉइंटला निघालो होतो. वाटेतच एक व्ह्यू पॉइंट आहे, इथून म्हैसूरचा पूर्ण व्ह्यू दिसतो. यानंतर म्हैसूरला आलोय आणि Mysore pak खाल्ला नाही असं तर होणारच नाही. त्यामुळे आम्ही म्हैसूर पाकसाठी एक बेस्ट प्लेस शोधलं, ते म्हणजे world of Mysore pak. बाहेरूनच हे इतकं भारी हो- वाटत होतं आणि खूप जणांनी आम्हाला रिकमेंड देखील केलं होतं. सो आम्ही फायनली इथे आलो आहे. Mysore pak बनवण्याची सुरुवात म्हैसूरच्या राजांच्या शाही किचनमध्ये सुरुवात झाली, तेव्हापासून हा Mysore pak फेमस आहे. ते वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या टाईपचे Mysore pak आहेत. कॅरेट Mysore pak, वॉटरमेलन Mysore pak, अंजीर Mysore pak असे भरपूर आहेत जे आपण पाहिलेले पण नाही. आता मी हा कॅरेट Mysore pak टेस्ट करते आणि ते टेस्टिंग पण आहे, त्यामुळे तुम्ही टेस्ट करून घेऊ शकता. छान आहे. इथे आम्ही म्हैसूर पाकची शॉपिंग केली, तर इथं वेगवेगळ्या टाईप्सचे, व्हरायटीचे Mysore pak आहेत, भरपूर प्रकारचे, जे आपण पाहिलेले पण नाही आहेत. तर मस्ट व्हिजिट प्लेस आहे, तुम्ही नक्कीच या. मस्त असे वेगळ्या वेगळ्या टाईपचे Mysore pak टेस्ट करून आम्ही पुढे आलो वॅक्स म्युझियम पाहायला. इथे wax museum, chocolate museum, horror house house mirror maze हे सगळे एकाच ठिकाणी आहे आणि या प्रत्येकाला वेगळे वेगळे तिकीट्स देखील आहे. सो तुम्हाला ज्यामध्ये इंटरेस्ट आहे तिथे तुम्ही जाऊ शकता. आणि हॉरर म्युझियममधून हा मुलगा बाहेर आला आणि इतका रडत होता. आम्ही गेलो वॅक्स म्युझियम पाहायला, मेलोडी वर्ल्ड वॅक्स म्युझियम.
वॅक्स म्युझियममध्ये म्हैसूरमध्ये. तर इथे खूप साऱ्या जुन्या गोष्टींचं कलेक्शन आहे, जसं की हे टेलिफोन्सचं कलेक्शन आहे जे की खूप जुनं वाटत आहे. बाराशे प्लस म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स इथं अवेलेबल आहेत, ज्यांचे नावं माहीत पण नाहीत आणि कधी बघितलेली नाहीत. तर मस्ट विजिट प्लेस आहे.
आम्हाला नाव ऐकून वाटलं इतकं काही इंटरेस्टिंग नसेल, पण आतमध्ये गेल्यानंतर इतकं छान म्युझियम होतं. म्हणजे हे इन्स्ट्रुमेंट्स आपण पाहिले देखील नाही आणि हे प्रत्येक कंट्रीचे, प्रत्येक कल्चरचे इन्स्ट्रुमेंट्स इथे ठेवलेले आहेत. त्यानंतर टेलिफोनचे देखील वेगळे वेगळे टाईप्स इथं आहेत, म्हणजे अगदी जुन्यापासून. खूप छान असं म्युझियम होतं. हे पहा, इथं म्युझिकल बँड देखील आहे. आणि तुम्हाला म्युझिकमध्ये इंटरेस्ट असेल तर हे नक्कीच बघा आणि जरी नसेल तरी इथे आल्यावर हे बघून अगदी भारी वाटेल. हे आहे आफ्रिकन म्युझिक इन्स्ट्रुमेंट्स. हे पूर्ण म्युझियम पाहण्यासाठी व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट नक्की पहा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
अरे हे काय जनताच बसले सगळी.
काय रे, अरे असं वाटतंय ते खरेच बसलेत.
ओके.
सगळे इन्स्ट्रुमेंट घेतलेत. The music this museum has the largest collection of musical instrument in India.
काका मामा Tatya.